आपण आहोत जुन्नर शहराच्या शिवनेरीच्या पायथ्याशी असणाऱ्या, म्हणजेच पंचलिंगाच्या जवळ असणाऱ्या राजमाता जिजाऊ आणि बाल शिवबाच्या पुतळ्याच्या ठिकाणी, ज्याला शिवसृष्टी म्हटलं जातं. जुन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून या शिवसृष्टीचं बांधकाम झालेलं आहे. मागील अनेक दिवसांपासून याचं टेंडर निघाले असं सांगितलं जातं आहे, परंतु काय घोळा आहे तो काय कळत नाही आहे. इथे जर आपण पाहिलं तर राजमाता जिजाऊंचा आणि बाल शिवबांचा पुतळा हा अंधारात असाच आहे. या ठिकाणी शिवसृष्टीची अत्यंत सुंदर अशी या ठिकाणी बनवले आहेत, काही स्टॅच्यू बनवले आहेत आतमध्ये. इथे पाहिलं तर संपूर्ण अंधार दिसतोय. ही आत्ताची वेळ नाही आहे, हे इतर वेळेस पण असतं. म्हणजे आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत. इतर वेळेस या अगोदर या लाईट सगळ्या चालू असायच्या, परंतु आता इथे लाईट देखील नाही आहे. 11 वाजले म्हणून लाईट बंद आहे अशातला भाग नाही आहे. तर या अगोदर देखील आम्ही याची आठवण करून दिली होती. 12 जानेवारीला या ठिकाणी राजमाता जिजाऊंचा जन्मदिवस होता आणि त्याच्या अगोदर 10 तारखेपर्यंत या ठिकाणी संपूर्ण अंधार होता. तीच परिस्थिती आजही आहे. उद्या या ठिकाणी भारतीय प्रजासत्ताकाचा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे आणि या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पूर्णपणे अंधार आहे. ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे. 4-5 दिवसापूर्वी या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय शरददादा सोनवणे यांनी एक आढावा बैठक घेतली होती शिवजयंतीच्या निमित्तानं आणि या बैठकीमध्ये त्या ठिकाणी याची आठवण करून दिली होती की या ठिकाणी पूर्णपणे अंधार आहे. जुन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी संदीप भोळे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनाही याची आठवण करून दिली होती. नवे नवे तर त्या ठिकाणी जर पाहिलं तर येणाऱ्या शिवजयंतीच्या वेळेस आपण विविध ठिकाणी लाईटिंग करणार आहोत असं त्यांनी सांगितलं होतं आणि चक्क राजमाता जिजाऊंचा असणारा हा पुतळा आणि बालशिवबांचा असणारा हा इथे पुतळा म्हणजे शिवसृष्टीला लाईट करायची हे त्यांच्या लेखीमध्ये पण नव्हतं, विसरले. ज्यावेळेस आम्ही त्यांना आठवण करून दिली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हो, तिथे देखील आपण लाईटिंग करणार आहोत. आज जर आपण पाहिलं तर 25 जानेवारीची ही संध्या आहे आणि या संध्याकाळच्या वेळेस, रात्रीच्या वेळेस इथे पूर्णपणे अंधारामध्ये हा पुतळा आहे. याचं टेंडर पूर्वी निघत होतं, परंतु ते टेंडर निघाले की नाही काहीच कळत नाही आहे. याच्या अगोदर माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवेळेसप्रमाणे उडवाउडवीची उत्तरं ही संबंधित विभागाकडून देण्यात येते. निश्चित स्वरूपात याची काळजी यानंतर तरी प्रशासन घेईल, कारण या अगोदर देखील आपल्या या ठिकाणी असणारा, याच्या मागे असणारा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे तिथे देखील अशाच प्रकारे लाईटचा गोळमाळ चालला होता. अनेक दिवस तो पुतळा देखील अंधारामध्ये होता. लाईट होती परंतु लाईट पूर्णपणे उंचीवरती नव्हती. ज्यावेळेस आपण त्याची बातमी केली, Vaarta Vishvaच्या माध्यमातून बातमी केली गेली, त्याच्यानंतर त्याची दखल घेतली गेली आणि ती लाईट जी आहे ती थोडी उंचावरती गेली आणि त्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा प्रकाशामध्ये आला. आता इथेही अशाच प्रकारची परिस्थिती दिसते. अनेक दिवसांपासून इथे लाईट नाही आहे, भोंगळ कारभार चाललेला आहे. अनेक वेळा या सांगितलं जातं, समाज माध्यमांच्या माध्यमातून असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, याच्या माध्यमातून जरी बातम्या लागल्या तरी संबंधित विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करतात. असं अनेक वेळा अनेक ठिकाणी अनेक बाबतीत घडतंय. इथे जर आपण पाहिलं तर एक गोष्ट लक्षात येते की या ठिकाणी दूरवरपर्यंत दिसतोय तो छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा. या ठिकाणी लाईट केली जाते. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, कारण या अगोदर देखील नगरपालिका या ठिकाणी विद्युत रोषणाई करायला एकदा विसरली होती आणि ती जाणीव करून दिल्यानंतर आता मात्र प्रत्येक वर्षी इथे विद्युत रोषणाई केली जाते. आणि इथनंच हाकेच्या अंतरावरती असणारा हा राजमाता जिजाऊंचा आणि बाल शिवबांचा पुतळा, इथे मात्र नगरपालिकेला पूर्णपणे विसर पडला दिसतोय. अशा प्रकारची परिस्थिती असेल तर जुन्नर शहरवासियांसाठी ही लांछनास्पद गोष्ट आहे. याची दखल प्रशासनानं घ्यावी आणि उपाययोजना करावी अशी यातून एक अपेक्षा. Bureau report, Vaarta Vishva.